दारावरची बेल वाजताच धावत येऊन दार उघडणारी आणि सदैव कुटुंबाच्या सुखासाठी झटणारी कर्तव्यदक्ष गृहिणी कधी कळली का हो कुणाला? कधी तिच्या मनाची खोली समजून घेतली का आजवर कुणी? बहुतेकांनी नाहीच. सकाळच्या चहापासून ते रात्रीच्या झोपण्याच्या वेळेपर्यंत सतत कार्यरत असणारी ही माऊली काय अन किती करते हे आज मी तुम्हाला सांगते. सर्वांच्या अगोदर उठून दरवाजा उघडणारी अन कुणाला काही हवंय का असे विचारून दाराला कडी अन लाईट बंद करणारी, सर्वात शेवटी झोपणारी घरातली एकमेव तीच स्त्री असते. तुमच्या ताटात रोज जे अन्न येते ना, ते दिसायला खूप सहज आणि क्षुल्लक गोष्ट वाटत असली तरी तिला त्यासाठी बरीच पूर्वतयारी करावी लागते. भाजी आणण्यापासून ते ताटात येईपर्यंत अनेक क्रिया त्यावर करणे गरजेचे असते. ताटातली पोळी म्हणा किंवा भाकरीचंही तसंच आहे. हे करण्यासाठी बरीच मेहनत करावी तर लागतेच, शिवाय वेळेचं नियोजनही असते आणि तुमच्या काळ आरोग्याची काळजीसुद्धा. कोणतीही गोष्ट तुमच्या हाती पडण्याअगोदर तिच्या हातातून निरखून पारखून देण्याची काम ती अविरतपणे सजग भान ठेवून तिला करावे लागते. पाण्याची टाकी भरण्यापासून ते बाथरूममध्ये साबण, टावेल, टूथपेस्ट, टूथब्रश, अंगावर घालण्यासाठी लागणाऱ्या कपड्यांपासून ते मोजे, हातरुमालापर्यंत सज्ज ठेवावे लागते आणि हे ती नियमितपणे करते आणि हे करणे एवढं सोपं नसते. त्यामागे तिचे कष्ट, धावपळ आणि सक्षम कर्तव्यदक्षता दिसते. कुटुंबातील कुणाचा आजारपण असो की सण समारंभ, जास्तीचा त्रास तीच झेलत असते. नातीगोती, आल्या गेल्यांचा पाहुणचार उत्तम करताना ती थकत नाही. तुम्ही फक्त ऑर्डर सोडता, पण ती जबाबदारीने, प्रेमाने सर्व करते, तेही कुरकुर न करता. थोडक्यात काय तर संपूर्ण कुटुंब अप टू डेट ठेवणारी तीच असते. निरपेक्ष भावनेतून बरचसं करत राहते. अपेक्षा एकच, कुटुंब सदा आनंदी, समाधानी, निरोगी, आरोग्यपूर्ण राहावे. घर हसत खेळत ठेवण्यासाठी कितीही कष्ट पडले तरी ती हसतमुखाने सर्वांचं सगळं करते आणि ते आनंद मिळवून देते. पण तुम्ही काय करता तिच्यासाठी? तुम्ही ऑफिसमधून आल्यावर पाण्याचा पेला आणि चहाचा कप प्रसन्न मनाने हाती देणारी ती तुमच्या चेहऱ्यावरचे भाव पाहूनच विचारते, दमलात का हो? खूप काम होतं का आज? खायला काही देऊ? नको, काहीच नको. अहो, डोकं दुखतंय का? बाम लावून देऊ? नको, काहीच नाही, सांगितलं ना. तुझं असंच चालू असतं. शांतता म्हणून नाही घरात आलं की झालं सुरू तुझं. बाहेर काय कमी टेन्शन असतात? तुला काय कळणार म्हणा, तू तर घरीच असते. मरमर करावी लागते दिवसभर आणि वर बॉसची बोलणी. सोड, तुला सांगून काय उपयोग? जरा शांत राहू दे बाई मला, आराम करू दे. तुला काय काम असतात? मुलं, मी बाहेर गेलो की निवांत झोपा काढायच्या, नाहीतर टी व्ही लावून लोळत पडायचं.
अहो अहो असं नाही हो, काही काळजी वाटते म्हणून विचारते. बरं आराम करा तुम्ही. मनातलं बोलणं मनातच दडपून त्याची अस्ताव्यस्त पडलेली ऑफिसची बॅग जाग्यावर ठेवून कामाला लागते. खरं तर ती दिवसभर घरात एकटीच असते हो. नवऱ्याने, मुलांनी तिच्याशी मनमोकळेपणाने बोलावं, तिच्याजवळ बसावं. काय केलंस मग तू आज दिवसभरात ते मनापासून विचारावं. आज डब्यात खूप छान भाजी होती बरं का. अरे वा, आज तू डबे घासले काय, अगदी चमचम करतायत. काय छान ठेवतेस गं तू आपलं घर. तू जेवलीस ना, पण वेळेवर जेवत जा बाई. तब्येतीची काळजी घेत जा. तू आजारी पडलीस तर अख्खे घर आजारी असल्यागत वाटते. एवढंच पुरेसं आहे हो तिच्यासाठी. थकलेल्या शरीराला नवीन ऊर्जा देणारे तुमचे शब्द ऐकण्यासाठी अधीर असतात तिचे कान आणि मनसुद्धा. परंतु बऱ्याचशा पुरुषांना हे जमतच नाही. म्हणण्यापेक्षा कळूनही जाणून बुजून दुर्लक्ष करतात. त्यांचा एकच पारंपरिक गैरसमज असतो, बायकोचं कौतुक केलं की ती डोक्यावर बसते. पण ते चूक आहे. बायकोचं कौतुक व्हायलाच हवं, कारण ती आहे म्हणून तुम्ही मानाने मिरवता. ती आहे म्हणून तुम्ही सुखाने जगता. ती आहे म्हणून घर आहे आणि घर आहे म्हणून तुम्ही घरात सुरक्षित सुनिश्चित असता, हे ध्यानात घ्या. नवरा बायको संसार रथाचे दोन चाकं असतात असे म्हणतात, खरं आहे हे. कारण नवरा कमवून आणतो आणि बायको कुशलतेने आलेल्या कमाईचे व्यवस्थित नियोजनपूर्वक वापर करते, तेव्हा संसार फुलत जातो. पैसा कमावणं एक वेळ सोपं, पण पैसा योग्य रीतीने योग्य ठिकाणी वापरणं, जपणं अवघड आहे. ते कुशलतेने ते करते. रथ समांतर चालण्यासाठी दोन्हीही चाकांची तेवढीच मेहनत असते, म्हणून रथ व्यवस्थित मार्गक्रमण करतो. ती आहे घरात म्हणून तुम्ही बाहेर काम करू शकता. ती आहे घरात म्हणून तुम्ही सुरक्षित आणि आरोग्यपूर्ण राहू शकता. ती आहे घरात म्हणून बाहेरचे व्यवहार सुरळीत चालतात. ती आहे घरात म्हणून कुटुंब आहे. ती आहे घरात म्हणून तुम्ही प्रगती करू शकता. ती आहे म्हणून अर्थकारण आहे. ती आहे घरात म्हणून तुम्ही सुखात आहात. ती थांबली तर कुटुंबच नाही तर अवघा देश ठप्प होईल. पर्यायाने सारंच अवघड होईल. ती आहे घरात म्हणून घर आहे. ती आहे म्हणून घराला घरपण आहे आणि तुम्हाला माणूसपण आहे. ती आहे घरात म्हणून बाहेर सारं काही वेळेत होतं आणि चांगल्यातून वाईटातून चांगलं निष्पन्न होतं. तिची क्षमता अन सहनशीलता अफाट आहे म्हणून तुम्ही सुसाट आहात, हे कायम लक्षात असू द्या. ती आहे घरात म्हणून तुम्ही संपूर्ण आहात हे ध्यानी असू द्या. थोडक्यात काय तर ती आहे घरात म्हणून सारं सार्थ आहे, अन्यथा सारेच व्यर्थ आहे. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.